कॅटलॉग बघत आहात ना मंडळी, सहा पीस आहे आणि सहाही कलर खूप जबरदस्त आहेत आणि त्याच्यावरची डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता. असा एक पण कलर नाहीये जो थांबून जाईल, म्हणजे की लगेच विकला जाणार हे कॅटलॉग असणार आहे आणि याची प्राइस सुद्धा तेवढी स्वस्त असणार आहे. तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला हा कॅटलॉग मागवायचा असेल ना तर तुम्ही बघू शकता Kamalkunj silk value number zero एक असं असणार आहे कॅटलॉग. जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागू शकता स्क्रीनशॉट घेऊन, कारण की सेम कलरच्या सेम डिझाईनचं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये हे सिल्क साड्यांचं पॅटर्न दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, जसं तुम्ही कॅटलॉग बघितला हायलाइट मध्ये, तर या ठिकाणी तुम्ही कॅटलॉग बघू शकता. तुम्हाला सेम कलर आणि सेम डिझाईनचं या ठिकाणी तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. आता रॅन्डमली एक एक कलेक्शन बघूनच घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला बॉक्स पॅकेजिंग मिळणार आहे आणि याची प्राइस सुद्धा तेवढी स्वस्त आहे. म्हणजे किती स्वस्त, जी तुम्ही विकू शकता बाराशे ते हजारच्या रेंजमध्ये. आता अंदाज लावू शकता, आता एका साडी मागे जर आपल्याला पाचशे ते सहाशे रुपये जर मार्जिन मिळत असेल तर मग आपण का नाही ठेवायची ही साडी, नक्कीच ठेवा. जसं तुम्ही कॉम्बिनेशन बघत आहात या ठिकाणी कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन, ब्लाऊजचं तुम्हाला प्लेन कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि अशा साड्या कस्टमर न जास्त डोकं खाता तुमच्याकडून आरामात घेऊन जात असतात आणि त्यातल्या त्यात तुम्हाला बॉक्स पॅकेजिंग अशी मिळणार आहे. तर तुम्ही विचार करू शकता, ह्या साड्या जर आपल्याला एवढ्या स्वस्तात चांगल्या पॅकेजिंग सोबत जर मिळत असेल तर मग का नाही अजमेरा फॅशनला एकदा भेट द्यायची. चला नेक्स्ट मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, ज्यामध्ये खूप सुंदरसं कॉम्बिनेशन यामध्ये पण दिलेलं आहे. आता लाल आणि हिरवा हे तर आपण घेतच असतो, पण असं काहीतरी कॉम्बिनेशन घ्या की लोकांनाही वाटलं पाहिजे की त्या दुकानात काहीतरी वेगळं कलेक्शन आम्हाला मिळतं. जसं हे कॉम्बिनेशन एकदम अनकॉमन आहे, म्हणजे की कोणाकडेच नसेल अशा पद्धतीने तुम्हाला याची डिझाईन आणि जे कलर कॉम्बिनेशन दिलं आहे त्याच पद्धतीने. आणि कसं असतं ना, जेव्हा तुम्ही कॅटलॉग पीस ठेवतात ना तेव्हा तुमच्यासाठी बेस्ट आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ही सेम साडी आहे. मंडळी तुम्ही चेक करू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस आहे, पदराचं कॉम्बिनेशन आहे, मस्त छोट्या एकदम इथे कुयरीचं पॅटर्न दिला आहे, मोठ्या कुयरी यामध्ये बनवलेल्या आहेत. म्हणजे की सेम कॅटलॉग जसं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर हे जे कलेक्शन आहे ते चांगल्या मार्जिन मध्ये सुद्धा आपल्याला सेल देऊन जातात आणि आपले ग्राहक सुद्धा तेवढे वाढवत असतात. याच्यामध्ये जे काही सेट आहेत ना सहा, तर ते तुम्हाला कंपल्सरी सहाचे सहा पीस घेणं गरजेचं आहे. आता मी हा एकच कॅटलॉग मुद्दाम दाखवते, कारण की याची प्राइस एवढी स्वस्त आहे की तुम्ही हजार ते बाराशेच्या रेंज मध्ये आरामात सेल विकू शकता. कारण की कसं असतं, बऱ्याच ग्राहकांना स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या पॅकेजिंगचं कपडा हवा असतो. तर तुम्ही ही साडी आपल्या दुकानात नक्कीच ऍड करा. ऍड केल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की नाही, आपण ग्राहकाला खूप चांगली क्वालिटी आणि रेंज देत आहे. ज्यामध्ये तुम्ही हे बघू शकता, सेम तुम्हाला कॅटलॉग आहे आणि सेम या ठिकाणी ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आता हे कसं असतं, बऱ्याच लोकांचा व्यापार चालू झालेला असतं आणि माहिती नसतं की नेमकं कलेक्शन कुठलं ठेवायचं, तर कलेक्शन तुम्ही हे सर्वे ठेवू शकता. कारण की कसं आहे, यामध्ये सहा पीस आहे आणि याच्यामध्ये जर तुम्हाला प्रकार बघायचे असतील किंवा तुम्हाला अजून डिझाईन बघायचे असतील, स्क्रीनवर नंबर आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही एक साडी आहे, सेम आहे, फक्त कलर कॉम्बिनेशन याचं वेगळं असणार आहे. कारण की कसं असतं, कलर पण डिझाईन पण आपल्याला महत्व देते. कारण जेव्हा आपण ग्राहकाला दाखवत असतो तेव्हा ग्राहकाला वाटलं पाहिजे की यांच्या दुकानात जे कलेक्शन आहे, जे आम्ही डोक्यात विचार केला होता, सेम आम्हाला कलेक्शन मिळाले आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं आणि जर तुम्ही म्हणाल की आम्हाला लो प्राइसचे कलेक्शन हवे, तर तुम्ही लो प्राइसचे सुद्धा कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता. मीडियम, हाय रेंज, तुमच्या एरियात जे चालत असेल ते. या पद्धतीने अजून दोन पॅकेजिंग वाले कलेक्शन तुम्ही बघू शकता. सेम यामध्येच आहे, फक्त कलर दोघांचे वेगळे मिळणार आहे. तुम्हाला मी हे साही पीस दाखवले, तर नक्कीच हा कॅटलॉग तुम्हाला आवडला असेल, तर व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल. कारण की हे कलेक्शन जर तुम्हाला हजार बाराशेच्या रेंजमध्ये विकायला मिळत असेल तर का नाही तुम्ही ऑनलाईन पर्चेसिंग करू शकता. तर नक्कीच क्वांटिटीमध्ये किंवा सेट टू सेट या ठिकाणातून कलेक्शन परचेस करा आणि आजच भेट द्या अजमेरा फॅशनला. नक्कीच व्हिडिओ तर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.